शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आलेली आहे. सरसकट पैसे देखील खात्यात जमा होणार आहेत. सविस्तर बातमी पाहण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. जे चॅनलला सबस्क्राईब करतील त्यांना रोजची रोज ठळक बातम्या पाहायला मिळतील व तुमच्या जिल्ह्यामध्ये पाऊस झालेला आहे का नाही ते देखील कमेंटमध्ये नक्की कळवा. तर चला पाहूयात आजच्या ठळक बातम्या. दिल्लीकडे केळी वाहून नेणारी रेल्वे चोवीस तासासाठी खोळंबली. सध्या पाहायला गेलं तर निंभोरा मालधक्क्यावरील प्रकार, रेल्वे प्रशासनाचे नियोजन ढासळले. एकंदरीत पाहायला गेलं तर हीच केळी घेऊन जाणारी रेल्वे जी आहे ती सध्या थांबल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कळंब तालुक्यात बावन्न कृषी केंद्राची घेतली झाडाझडती, दोन कृषी केंद्रांना विक्री बंदीचे आदेश, सहा कृषी केंद्रांचा परवाना कायमस्वरूपी बंदचा प्रस्ताव. एकंदरीत जर पाहायला गेलं तर ही स्थिती आपल्याला कळंबमध्ये पाहायला मिळत आहे. कळंब तालुक्यातील बावन्न कृषी केंद्राची झाडाझडती घेतल्याचं आपल्याला दिसून आलेलं आहे व काही कृषी केंद्र बंद देखील करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. केंद्र सरकारने काढले नाफेडचे कांदा दर निश्चितीचे अधिकार. उन्हाळ कांद्याचे दर कोसळल्यानंतर शेतकऱ्यांची नाराजी दूर करण्यासाठी केंद्राने नाफेड व एन सी एफ या दोन संस्थांमार्फत कांदा खरेदी करण्याचा निर्णय घेतला खरा, मात्र कांद्याचे दर निश्चितीचे नाफेडला असलेला अधिकारच सरकारने काढल्याचं आपल्याला दिसून येत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर केंद्र सरकारने काढलेले नाफेडचे कांदा दर निश्चितीचे अधिकार अशी स्थिती आपल्याला नाशिकमध्ये पाहायला मिळत आहे. पावसामुळे वापसा मोडला, खरीप पेरण्या लांबणीवर. एकंदरीत जर पाहायला गेलं तर कुठे पाऊस जास्त झाल्यामुळे पेरण्या खोळंबलेल्या आहेत, तर कुठे पाऊस न पडल्यामुळे पेरणींना उशीर होत असल्याचं पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर राज्यात काही ठिकाणी जोरदार पाऊस आपल्याला पडतानाच दिसून येत आहे. त्यातली त्यात पाहायला गेलं तर पावसामुळे वापसा देखील काही ठिकाणी मोडल्याची स्थिती पाहायला मिळत आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांना पेरण्या करायच्या होत्या त्या शेतकऱ्यांच्या पेरण्या खोळंबल्याची स्थिती पाहायला मिळत आहे. जूनमध्येच मोठे पाऊस सुरू झाले आहेत. पेरणीसाठी बी बियाणे खते कोणी उधार देता का? बळीराजाची विनवणी, मोफत बियाणे ऑनलाईन प्रणालीत अडकले. एकंदरीत जर पाहायला गेलं तर पेरणीसाठी बी बियाणे खते कोणी उधार देता का अशी स्थिती झालेली आहे. तसेच त्यातली त्यात पाहायला गेलं तर आता बळीराजाची विनवणी अशी पाहायला मिळत आहे. मोफत बी बियाणे ऑनलाईन प्रणालीतच अडकल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे अशी वेळ आलेली आहे. खरीप हंगामाला झाला प्रारंभ, वरुण राजाचे दणक्यात आगमन, पेरणीचा मार्ग मोकळा, यंदा सर्वाधिक क्षेत्रावर सोयाबीन. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता गेल्या वर्षी सोयाबीन शेतकऱ्यांनी भरपूर प्रमाणात केलेली होती, तसेच यावर्षी देखील सोयाबीन आपल्याला पाहायला मिळत आहे. परंतु भाव घसरल्यामुळे सोयाबीनचे क्षेत्र घटते की काय असं वाटत होतं, परंतु पुन्हा सोयाबीनचा पेरा वाढलेला आहे. त्यातली त्यात खरीप हंगामाला आता चांगला प्रारंभ देखील झालेला आहे व पावसाचे दणक्यात देखील आगमन झालेले आहे. काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळत आहे.
नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना मिळणार नुकसान भरपाई, सरकारने दिली एकशे सहा कोटी निधी वितरणास मान्यता. एकंदरीत जर पाहायला गेलं तर राज्यातील शेतकऱ्यांसाठी आता दिलासादायकच बातमी म्हणावं लागेल. आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरच पैसे देखील जमा होणार आहेत. सध्या पाहायला गेलं तर राज्यात दोन हजार वीस ते दोन हजार बावीस या कालावधीत नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांसह इतर मालमत्तेचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेले होते. त्यानंतर बाधितांच्या नुकसानीसाठी पंचनामे करण्यात आलेले होते. त्यासाठी राज्य सरकारने काही दिवसांपूर्वी जी आर देखील निर्गमित केलेला होता. तसेच एकशे सहा कोटी चौसष्ट लाख चौऱ्याण्णव हजार रुपयांची मदत वितरित करण्यास जी आहे ती मान्यता दिलेली आहे. सध्या जर पाहायला गेलं तर खरीपाच्या तोंडावरती सरकारचा हा निर्णय चांगलाच पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये एकशे सहा कोटी रुपये दिले जाणार आहेत. त्यामुळे शेतकरी वर्ग देखील सुखावलेला आहे. सध्या स्थितीला ही एक आनंदाचीच बातमी राज्यभरात म्हणावं लागेल. कांद्याला धुळे या ठिकाणी जास्तीत जास्त दोन हजार तीनशे पन्नास रुपयांचा मिळत आहे बाजारभाव. कमीत कमी दर दोनशे रुपये तर सरासरी दोन हजार रुपयांचा बाजारभाव मिळत आहे. या ठिकाणी लाल कांद्याची आवक नऊशे शहात्तर क्विंटलपर्यंत आलेली होती. तसेच इतर बाजार समित्यांमध्ये कांद्याचे बाजारभाव तीन हजार रुपयांच्या पुढे गेलेले आहेत, म्हणजे तीस ते पस्तीस रुपये किलोंचा बाजारभाव देखील मिळत आहे. तसेच धुळे या बाजार समितीमध्ये तेवीस रुपये किलो कांद्याचा बाजारभाव पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला कांदा दरात वाढ होण्याची देखील शक्यता दिसून येत आहे. अठरा तारखेला होणार शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये चार हजार रुपये जमा. राज्यातील शेतकऱ्यांसाठी अखेर दिलासादायक बातमी आलेली आहे. आता एक ते दोन दिवसातच लगेच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. एकंदरीत पाहायला गेलं तर नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याचे दोन हजार व पी एम किसान योजनेच्या सतराव्या हप्त्याचे दोन हजार म्हणजे दोन्ही योजनेचे एकूण चार हजार रुपये अठरा तारखेला शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वाराणसी येथून वितरित करण्यात येणार आहेत. वाराणसी येथून जे आहे ते आता तब्बल चार हजार रुपये देशभरातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आपल्याला येतानाच पाहायला मिळू शकतं. ही एक शेतकरी वर्गासाठी आनंदाचीच बातमी म्हणावं लागेल. लवकरच पैसे देखील येत आहेत. पेढे दर सोयाबीनला यंदा दे धक्का. सध्या जर पाहायला गेलं तर पडे दरामुळे आपल्याला सोयाबीनला यंदा दे धक्काच पाहायला मिळत आहे. तीन वर्षापासून दर घेईना उसळी, यावर्षी पाऊस चांगला झाल्याने कल बदलला. एकंदरीत पाहायला गेलं तर तूर, मूग, उडदाकडे वळलेले आहेत जास्त प्रमाणात शेतकरी. गेल्या वर्षी पाहायला गेलं तर सोयाबीनकडे शेतकऱ्यांचा कल जास्त प्रमाणात काही ठिकाणी पाहायला मिळत होता, परंतु यावेळेस जे आहे ते शेतकऱ्यांचा कल आता उडीद, मूग, तुरीकडे जास्त प्रमाणात देखील पाहायला मिळत आहे. यामुळे शेतकरी वर्गामध्ये सध्या पाहायला गेलं तर वेगळेच वातावरण आहे.
एक पॉईंट चौऱ्याहत्तर लाख शेतकऱ्यांना एकशे तेवीस कोटींचा पीक विमा मिळणार, शेतकऱ्यांना दिलासा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता आचारसंहिता संपलेली आहे. आचारसंहिता संपताच राज्य सरकारचे मोठे निर्णय पाहायला मिळत आहेत. सध्या स्थितीला आता तक्रारीसाठी आज तालुक्यासाठी प्रतिनिधीची नियुक्ती देखील पाहायला मिळत आहे. तसेच जर पाहायला गेलं तर राज्यात विविध ठिकाणी पावसामुळे नुकसान झालेले होते, त्यातली त्यात आता एकशे तेवीस कोटींची मदत जी आहे ती शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जे आहे ते आता येणार आहे. शेतकऱ्यांना चौपट मोबदला मिळाल्याशिवाय भूसंपादन नाही, राजू शेट्टी यांचा इशारा, जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन केली चर्चा. एकंदरीत जर आता सध्या स्थितीला पाहायला गेलं तर किसान संघातर्फे देखील निवेदन दिल्याचं आपल्याला दिसून येत आहे. त्यातली त्यात शेतकऱ्यांना चौपट मोबदला मिळाल्याशिवाय भूसंपादन नाही असं देखील सांगण्यात येत आहे. राजू शेट्टी यांचा हा इशारा आपल्याला दिसून येत आहे. रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गाच्या जिल्हा चौकात ते अंकली महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना चौपट मोबदला मिळाल्याशिवाय भूसंपादन करू देणार नाही असं देखील त्यांचं म्हणणं पाहायला मिळत आहे. जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन त्यांनी चर्चा देखील केलेली आहे. आता पुढे निर्णय काय होतो याकडे सर्वांचे लक्ष आहे. पीक कर्जासाठी शेतकऱ्यांना सहकार्य करा अन्यथा आंदोलन, शिवसैनिकांनी घेतली बँक व्यवस्थापकाची भेट. सध्या जर पाहायला गेलं तर आता पीक कर्जासाठी शेतकऱ्यांना सहकार्य करावे असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यातली त्यात त्यांनी असा देखील इशारा दिलेला आहे की असं जर केलं नाही म्हणजे पीक कर्जासाठी शेतकऱ्यांना सहकार्य केलं नाही तर आम्ही तीव्र आंदोलन करू असा इशारा त्यांनी दिलेला आहे. हा इशारा शिवसैनिकांनी जे आहे ते बँक व्यवस्थापकांची भेट घेऊन त्यांना दिलेला आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी खुशखबर, मराठवाड्यात विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस तर विदर्भात देखील लागणार जोरदार हजेरी. एकंदरीत पाहायला गेलं तर शेतकरी आता पावसाच्या प्रतीक्षेत काही ठिकाणी पाहायला मिळत आहे. तर आता काही ठिकाणी पाऊस देखील झालेला आहे. तुमच्या जिल्ह्यात पाऊस झालेला आहे का नाही तेही कळवा व पेरणीला सुरुवात केली आहे का नाही तेही तुम्ही नक्की कळवा. सध्या पाहायला गेलं तर मराठवाडा विदर्भामध्ये पुन्हा जोर पावसाचा पाहायला मिळू शकतो. सोयाबीनच्या दराबाबत अपडेट. सोयाबीनला जालना या बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त चार हजार चारशे रुपयांचा बाजारभाव मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी सरासरी दर हा चार हजार तीनशे पंच्याहत्तर रुपयांचा आहे, तर कमीत कमी तीन हजार नऊशे पंच्याहत्तर रुपयांपर्यंत बाजारभाव मिळत आहे. या ठिकाणी आवक पाहायला गेलं तर आवक एक हजार पाचशे पंचवीस क्विंटलची आल्याचं दिसून येत आहे. तसेच सोयाबीनला अकोला या ठिकाणी दर कमीत कमी चार हजार रुपयांचा मिळत आहे, तर जास्तीत जास्त चार हजार चारशे वीस रुपयांचा मिळत आहे. सरासरी दर या ठिकाणी चार हजार दोनशे पंच्याण्णव रुपयांपर्यंत पाहायला मिळत आहे. म्हणजे सध्या पाहायला गेलं तर दरामध्ये आपल्याला जास्त काय सध्या स्थितीला वाढ पाहायला मिळत आहे नाही. सध्या स्थितीला आवक दोन हजार क्विंटल आलेली आहे.
गव्हाच्या दराबाबत अपडेट. गव्हाला धुळे या ठिकाणी जास्तीत जास्त तीन हजार पाचशे एकतीस रुपयांचा मिळत आहे दर. सरासरी दर तीन हजार पंच्याऐंशी तर कमीत कमी दोन हजार सहाशे दहा रुपयांचा दर मिळत आहे. रोजच्या रोज ठळक बातम्या जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. जे सबस्क्राईब करतील त्यांना रोजची रोज ठळक बातम्या याच चॅनलवरती पाहायला मिळतील. फक्त सबस्क्राईब करायचे आहे. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. आता इथेच थांबू. धन्यवाद.